चला आज काय चाललंय? आज सगळं काम आवरून सारवून काढलं मस्तपैकी. का सारवून काढलं तर आम्हाला तळी उचलायची आहे. जेजुरीला गेलतो आम्ही, तुम्ही तर बघितलं. छान असा सगळा पसारा आवरून सगळं सारवून काढलं चकाचक. वाळलं नाही घर, थोडंसं सुकलंय. जेवाय बसलो कारण काय 1 वाजून गेली आणि खूप भूक पण लागली. होय मावशी?
हा ना.
आमच्या बरोबर मावशी पण तशाच बसल्या त्या. <laughs> होय मावशी?
मी खाऊन
मावशीला मगाशी म्हणते जेवा जेवा.
अगं मी खाऊन आले त्या भावाच्यात थोडं.
आबांच्या जेवून आल्या त्या, तिकडे गेलत्या सकाळी चहा प्यायला.
हा हा, आबाच्या जेवून आली मी.
थोडा नाश्ता करून आल्या त्या, भूक
हा.
हा मग आत्यांनी पण देवारा धुतला, तिकडचं देव ही पूजस्तवर मी ही सारवून काढलं, सगळं काम आवरलं.
नव्हती तर.
आणि बापूची मिठीच बंद नाही.
हा.
200 तरी कोथमीर काढून द्या आणि आम्हाला नाक दिवण हिन करायच्यात, वरण भात भाजी, त्याला लय काय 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 करावं लागतं आहे का नाही हो?
हा.
नाग दिवं करावं लागत्यात, परत निवद करावं लागत्यात, भात करावा लागतो, ताट भरायचं म्हणल्यावर दुसरे निवद करायचे.
हा.
पण आता काय बापूंचं बंदच होय नाही. 200 तरी काढून द्या. आणि कटाळा तर इतका आलाय ना, सकाळी कावापासून उठल्यापासून काम चाललंय.
हा. आता
घ्या भांड, तुम्हाला भांड वाढून ठेवलं ना, अण्णा जेवाय बसला.
अण्णाने घेतलं.
आणि जेवायला काय आहे तर मस्तपैकी हरभऱ्याची भाजी, वाटून बेसन केलेलं डाळीचं बेसन, बाजरीची भाकरी.
हरभऱ्याची डाळ.
अरे कस काय नादच खुळा. तुम्ही पण एकदा हरभऱ्याची डाळ भिजाय घाला मस्तपैकी आणि ती वाटा मिक्सरमध्ये आणि त्याचं बेसन करा आणि कसं लागतंय सांगा. होय मावशी?
हा.
बेसन पीठ नसलं तर हरभरा डाळ.
हो, बापूंनी दळून आणलं.
वाटलेल्या डाळीचं चांगलंच होतं बेसन.
बापूचे लय कला आहे अंगात.
बापूंला काय कोथमीर काढायची, 200 तरी काढून द्या.
हम्म.
होय आत्या, 200 तरी काढून द्या
मग आता जायचंय का? हा.
चालतं
कोथमीर बापूंला म्हणलं.
मग काय.
तर मकाचं करून जाऊ.
हम्म?
मकाचं नाही ठेवायचं आज. उद्या मला कारखान्यावर जायचं आहे.
कशाला?
माझं काम आहे.
होय
हम्म.
चालतंय. तुमच्या ह्याने काय करायचंय ते करा. अजून सरपणाचं वजन आणायचंय.
हम्म.
बघा सगळेजण असे मस्त जेवाय बसल्यात. चला या तुम्ही पण जेवण करायला.
हम्म.
आणि
लसूणच नव्हता भाजीला.
बघू चला.
मग काय टाकलं?
जेवण पण झालं, भांडीही घासून ठेवली. बापू थोडा वेळ झोपल्यात. बापू म्हणलं मला एक अर्धा तास झोपू दे, सकाळचं लवकर जातात ना मार्केटला. आणि सकाळी झाडून काढलं होतं आपण. पाहिला असं वाटायला लागलं 8 दिवस झालं झाडलंच नाही इथलं. सकाळी झाडून काढलं होतं एकदा, संध्याकाळचं एकदा झाडून काढायचं, सकाळचं एकदा झाडून काढायचं. आता ह्या लिंबाच्या पाल्याने नको नकोच होईन पार. किती असं झाडच तर मागं असं पडन आता. वारं तर आज इतकं सुटले हो, तुम्हाला आवाज पण येत असेल वाऱ्याचा.
असं वारं सुटल्यावर इतका राडा झाल्यावर लय वैताग येतो खरंच. इथं कणसाचं थोडं राहिलं होतं, चप्पल नाही पायात काटा टोचला, थोडंसं राहिलं होतं बडवायचं त्या दिवशी. तर मला म्हणलं का आता ते आता आत्या म्हणल्या रानात जायचंय, बापू झोपल्यात, पण आत्या म्हणल्या की मी एवढं काढती कोंबड्या खात्यात म्हणून. होय आत्या? आत्या जेवले की आल्या इकडे ठोकाय माराय, ठोकं मारायला,
ठोकं द्यायला आले.
ठोकं द्याय आल्या. बापू आराम चाललाय, बापू म्हणलं असते हिला मारून द्या ठोका अर्धा तास.
आता कवा द्यायचं रातभर दार.
हा
आता काय करते आपल्याला तर या.
हा तिथं बांधाला गावन का हो सरपण? होय आत्या?
जाऊ दोघं जण एवढं लाग काढ.
त्या ही कराय चारीला त्या तिकडच्या शेताच्या
तिकडं नाही गावात.
नाही होय.
तू फक्त एवढं काढू लाग. जाऊ जाऊ दोघं बी आणू कंटिन्यू आणि मग जाऊ तिकडं.
काय काढू आणि कोथमीर काढा अंधारच पडायचा, मग अंधारच पडायचा कोथमीर काढा.
हम्म. नाही तर मरून दे म्हणा बापूला आजच्या दिवस.
तुम्ही म्हणा काय म्हणायचंय ते, आता पार एक वाजून गेली,
काय एक वाजले.
वाजून गेली, आपण जेवतो तवाच एक वाजली.
हो, आता 1:30 वाजले.
हा असं चाललंय एकंदरीत काम.
कंटाळाच आलाय म्हणणार आहे.
आणि वार पण सुटले, आता ती काढू लागते मस्तपैकी, हिडीव सोडते छान.
काय आणलं?
आमच्या ह्यांनी सकाळी इथं राहाडा करून मांडलाय सगळा आणून, असं त्या झाडाने त्या पाल्याने एक तर नको झाले. ह्यांचं एक वर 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 काय ना काय सारखं काढून ठेवतात. अजून कपडे काढायचे ते वाळले ते कपडे. आणि ज्ञानूला कपडे काढायला सांगते, काय करते काय म्हणते. कपडे बिपडे काढा की,
काढ की मग.
काढ की तेवढी आता.
असू दे.
मी जाते सरपण आणायला, काढ.
असू दे, काढ.
काय काम सांगितलं की नको वाटतंय बाई. अगं सोनू काढतो एवढं, मला मग काम आहे ती.
असू दे, मी काढते सारखी.
काढते ना, मी जाऊ का मग?
नाही, तू काढून जा, मी काढले कालच.
बरं असू दे, तूच काढ आता, मी जाते. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
असू दे, जा काढतोच.